नमस्कार मंडळी, फक्त एक वाटी बेसन पिठाचा वापर करून झटपट असा मऊ लुसलुशीत जाळीदार ढोकळा तयार करायचा असेल तर ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरुवातीला ढोकळा तयार करण्यासाठी पाणी उकळण्यास ठेवायचे. तर हा ढोकळा मी कढईत वाफवणार आहे. कढई घेऊन त्यात तळाला स्टँड ठेवून कढईत 1.5 ग्लास तरी पाणी घालायचं. आता ज्या भांड्यात आपण ढोकळा बॅटर घालणार आहोत ते भांड, डबा किंवा प्लेट कढईत व्यवस्थित बसतं की नाही ते बघायचं. तर इथे मी कुकरचा डबा घेतला, तर हा आपल्याला नंतर लागेल. त्यानंतर वाफ बाहेर जाणार नाही अशी प्लेट कढईवर ठेवायची. प्लेट ठेवून गॅसवर पाणी उकळण्यास ठेवून द्यायचे. तोपर्यंत इकडे बॅटर तयार करण्यासाठी मी घेतलं आहे मिक्सरचं भांडं. तर आज आपण मिक्सरच्या भांड्याचा वापर करून हे बॅटर तयार करणार आहोत. तर मिक्सरमध्ये मी हे 1 वाटी बेसन पीठ घातलं. यातच आता चिमूटभर हिंग पावडर, त्यानंतर 4 चमचे साखर घातली. तर इथे मी घरातील नॉर्मल पोहे खाण्याचा जो चमचा असतो तो वापरला आहे. त्यानंतर त्याच चमच्याने मोजून अर्धा चमचा इतके सायट्रिक ॲसिड घातले. यालाच लिंबू सत्व म्हटलं जातं. तर हे बघा असं साखरेप्रमाणे दिसतं, चवीला आंबट असतं. तर हे कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात सहज मिळतं. आता मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून मिक्सर चालू बंद करत 2 ते 3 वेळेस हे फिरवून घ्यायचं, म्हणजे साखर, लिंबू सत्व आणि बेसन व्यवस्थित एकजीव होईल. तर बघा हे पावडर तयार करून घेतलं. आता यामध्ये सारख्याच वाटीने, म्हणजे ज्या वाटीने आपण बेसन मोजून घेतलं त्याच वाटीने पाऊण वाटी किंवा अर्धा वाटीपेक्षा थोडंसं जास्त इतकं पाणी घातलं. तर पाणी हे जास्त घालायचं नाही, शक्यतो पाणी हे अर्धा वाटीच घाला किंवा अर्धा वाटीपेक्षा थोडंसं जास्त पाऊण वाटी घातलं तरी चालेल. तर हे चमच्यानेच मी मिक्सरमध्ये सुरुवातीला व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर असं चांगलं मिक्स करून घेतलं तर यात घातलेल्या सर्व वस्तू किंवा पदार्थ चांगले मिसळून येतात. तर बघा अशी बॅटरची कन्सिस्टन्सी असली पाहिजे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्ट सुद्धा नाहीये. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. तर मीठ म्हटलं तर अर्धा चमचा इतकं घातलं. त्याचबरोबर पाव चमचा इतका खाण्याचा सोडा घातला. तर खाण्याचा सोडा सुद्धा आपल्याला अर्धा चमचाच घालायचा आहे, पण सुरुवातीला पाव चमचा घालायचा. आता यामध्येच 2 चमचे स्वयंपाकासाठी वापरतो ते तेल घातलं. चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा झाकण लावून मिक्सरला हे एकदा फिरवून घ्यायचं, जास्तही फिरवायचं नाही. मिक्सर चालू बंद करत 1 ते 2 वेळेस फिरवून घ्यायचं. तर सोडा घातल्यामुळे बॅटरचा रंग हा थोडासा हलकासा लाईट होतो. तर यात तुम्ही हळदही घालू शकता, परंतु मी हळदीचा वापर केलेला नाही.
आणि मिश्रण थोडंसं पातळ झालेलं आहे. आता यामध्ये पाव चमचा इतका पुन्हा मी सोडा घातला, तर एकूण अर्धा चमचा इतका मी 2 टप्प्यामध्ये सोडा घातला आहे आणि मिश्रण पुन्हा चमच्याने एकसारखं थोडंसं फिरवून घेत आहे. तर तुम्ही सोडा घातल्यानंतर बघू शकाल मिश्रण हे छान फुललं आहे, हलकं फुलकं झालेलं आहे. तर असंच हे मिश्रण करून घ्यायचं आहे आणि बॅटरची कन्सिस्टन्सी सुद्धा थोडीशी बॅटर फुलल्यामुळे थोडंसं घट्ट होतं. तर बघा असंच हे पाहिजे. तयार मिश्रणात जेव्हा आपण सोडा घालतो तेव्हा लगेच ज्या भांड्यात ढोकळा बॅटर ओतायचा आहे त्याला लगेच तेलाने असं ग्रीस करून घ्यायचं. तर इथे मी चमचाभर तेलाने भांडं चांगलं ग्रीस करून घेतलं म्हणजे आपला ढोकळा हा खाली तळाला चिटकत नाही. आता यामध्ये लगेच हे तयार मिश्रण घालायचं. तर तुम्ही बघू शकाल फक्त मिक्सरच्या भांड्याचा वापर करूनच आपण हे बॅटर तयार केलेलं आहे. कुठल्याही जास्त पसारा भांड्यांचा केलेला नाही, झटपट असं हे बॅटर तयार होतं. आता डबा थोडासा हाताने 1-2 वेळेस टॅप करून घ्यायचा म्हणजे यात कुठे एअर असेल तर ते निघून जातं. तर इथे ढोकळा हा वाफवण्यासाठी तयार आहे. सुरुवातीला आपण कढईमध्ये जे पाणी उकळण्यास ठेवलेलं होतं त्याला सुद्धा चांगली खळखळून उकळ आलेली आहे. तर ढोकळा चांगला फुलण्यासाठी असं खळखळ पाणी उकळलं पाहिजे, तेव्हाच आपला ढोकळा हा चांगला स्टीम होतो. आता यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर ढोकळा हा 15 मिनिटं तरी चांगला स्टीम करून घ्यायचा आहे. आणि ढोकळा स्टीम होत असताना मध्ये मध्ये चेक करायचा नाही, नाहीतर मग वाफ जाऊन ढोकळा हा फुलत नाही. जास्तीत जास्त तुम्ही हा 20 मिनिटं ठेवू शकता, पण 15 मिनिटांमध्ये ढोकळा चांगला स्टीम होतो. तर प्लेटवर तुम्ही अशी काही जड वस्तू सुद्धा ठेवू शकता. तर मी ते खलबत्ता ठेवला होता. तर 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल की गॅस मी बंद केलेला आहे आणि ढोकळा हा छान स्टीम झालेला आहे. चाकूने असं चेक करून बघायचं तर कुठेही बॅटर हे चिटकत नाही, म्हणजे ढोकळा आपला परफेक्ट शिजलेला आहे. तर कढईतून डबा काढून आपण तो थंड करण्यास ठेवूया. ढोकळा थंड होतो तोपर्यंत यावर घालण्यासाठी तडका बनवूया. त्यासाठी गॅसवर तडका पॅन ठेवून त्यामध्ये 2 चमचे इतकं तेल घातलं. तेल गरम झाल्यावर फोडणीमध्ये पाव चमचा मोहरी, थोडासा हिंग, हिरवी मिरचीचे तुकडे करून घातले. त्याचबरोबर अर्धा चमचा पांढरे तीळ घातली. सर्व चांगलं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये अर्धा वाटी याप्रमाणे पाणी घातलं. त्याचबरोबर चवीनुसार थोडंसं मीठ आणि 1 चमचा साखर घातली आणि पाण्याला चांगली खळखळून उकळ काढून घेतली. तर या ठिकाणी ढोकळ्यावर घालण्यासाठी तडका सिरप तयार झालेला आहे. आणि असा तडका सिरप जर आपण ढोकळ्यावर घातलं तर ढोकळा हा खाताना घशामध्ये दाटत नाही किंवा चिटकत सुद्धा नाही. तर ढोकळा सुद्धा थंड झालेला आहे. साईडने तुम्ही बघू शकाल चांगला सुटला गेलेला आहे आणि हाताला सुद्धा चिटकत नाहीये. तर असा ढोकळा थंड करून घ्यायचा, प्लेटमध्ये काढून घ्यायचा. तर बघा अजिबात भांड्याला तो चिटकलेला सुद्धा नाही, सहजपणे निघालेला आहे.
आता आवडीप्रमाणे याचे काप करून घ्यायचे. तर मी चौकोनी आकारातच याचे काप करून घेतले. ढोकळा तुम्ही बघू शकता किती छान असा फुललेला आहे, मस्त स्पॉन्जी असा झालेला आहे. ढोकळा कापतानाच जाणवतो की आतून तो किती छान असा जाळीदार मऊ लुसलुशीत झालेला असेल. हळदीचा अजिबात वापर न करता रंग देखील सुरेख असा आलेला आहे. ढोकळा कट करून झाला की यावर तयार केलेलं हे तडका सिरप घालायचं. घातलेलं तडका सिरप हे ढोकळ्यावर चांगलं मुरलं गेलं पाहिजे, आतपर्यंत पोहोचलं गेलं पाहिजे. मस्त आंबट गोड तिखट चवीचा हा ढोकळा तयार होतो. खायला अगदी स्वादिष्ट असा लागतो. हा ढोकळा तुम्ही ग्रीन चटणी, केचप, चिंचेच्या चटणीसोबत खाऊ शकता. चवीला अप्रतिम असा लागतो. नुसता सुद्धा ढोकळा चवीला छानच लागतो. लहान मुले सुद्धा आवडीने खातात. तर नक्की एकदा ट्राय करून बघा. परफेक्ट असा बनतो. त्याचबरोबर जास्त भांड्यांचाही पसारा होत नाही. कढईमध्ये 20 मिनिटात परफेक्ट हा ढोकळा तयार होतो. तर बघा तडका सिरप सुद्धा चांगला आतपर्यंत मुरलं गेलेला आहे. आता तुम्हाला मी ढोकळा दाखवते. तुम्ही बघू शकाल किती छान असा स्पॉन्जी हा ढोकळा तयार झालेला आहे. आतून जाळी बघा मस्त सुरेख अशी आलेली आहे. तर तुम्ही सुद्धा हा ढोकळा नक्की ट्राय करा. कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.